कन्हान पिपरी नगर परिषद प्रशासनाच्या अन्यायकारक कारवाईमुळे रस्त्यालगत व्यवसाय करणाऱ्या नव्वद दुकानदारांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली. अनेक वर्षांपासून रस्त्याच्या कडेला व्यवसाय करून जीवन चालवणाऱ्या या दुकानदारांना हटवून त्यांचे रोजगार हिरावले गेले. या पार्श्वभूमीवर माजी खासदार प्रकाश जाधव यांनी मुख्याधिकारी दीपक खोडके यांना चांगलेच फटकारले. ग्रोमर व्हेंचर्स लेआउट धारकांच्या हितासाठी केलेल्या कारवाईवर प्रकाश जाधव यांनी तीव्र शब्दात टीका केली. तुमचं प्रशासन केवळ एक पुंजीपतीला लाभ पोहोचवण्यासाठी काम करत आहे का? नव्वद दुकानदारांना रोजगारहीन करून त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आणली आहे. यामुळे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याला तुम्ही जबाबदार असाल, असं जाधव यांनी ठणकावून सांगितलंय. दुकानदारांना हटवताना प्रशासनाने कोणतीही नियमांची पूर्तता केली नाही. ना समित्या बनवल्या, ना यादी तयार केली आणि ना पुनर्वसनाचा विचार केला. उलट गोरगरीब दुकानदारांना हटवण्यासाठी जेसीबी, क्रेन आणि बुलडोझर सारखे यंत्र वापरून कारवाई केली गेली. तुम्ही प्रशासकीय प्रमुख आहात, पण तुम्ही लोकांच्या हिताचा विचारच करत नाही. तुम्ही कोर्टाच्या आदेशाचा चुकीचा अर्थ काढून कारवाई केली आहे. तुम्हाला लाज कशी वाटत नाही? दुकानदारांकडून कर घेताना तुम्हाला काहीच गैर वाटत नाही का? अशा शब्दात प्रकाश जाधव यांनी मुख्याधिकारी दीपक खोडके यांना धारेवर धरलंय. सत्तावीस जानेवारीपर्यंत हटवलेल्या दुकानदाराचं पुनर्वसन झालं नाही तर तीव्र जन आंदोलन छेडले जाईल, असा स्पष्ट इशारा प्रकाश जाधव आणि हॉकर्स युनियन कृती समिती कन्हानच्या दुकानदारांनी दिलाय. मुख्य महामार्गाच्या अतिक्रमण कारवाईमध्ये फक्त गरीब दुकानदारांना लक्ष्य करण्यात आलं. नगर परिषद, पोलीस स्टेशन आणि इतर प्रशासकीय कार्यालयासमोरील अतिक्रमण का हटवले नाही, असा सवाल दुकानदारांनी उपस्थित केलाय. या शिष्टमंडळात चिराल वैद्य, प्रशांत पाटील, दिगंबर हारगुडे, नुसरत परवेज, अमोल रामटेके आणि वनिता बुंदेलिया यांसह अनेक दुकानदार आणि हॉकर्स युनियन कृती समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगर परिषद प्रशासनाच्या या भोंगळ कारभारावर तातडीनं उपाययोजना न केल्यास कन्हान शहरात जन आंदोलनाची ठिणगी पडणार हे निश्चित आहे. प्रशासनाने गरीब जनतेच्या भावनांचा आदर करून योग्य पावले उचलवावी, अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होते आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
मला काय वाटतं, सत्ताधारी तुमच्या बरोबर तुम्ही आग मुदाल आणि गाव जर एक झालं तर तुडवून टाकतील सगळ्या नगरपालिकेला.
रातोरात नोटीस, दिवसाला नोटीस द्यायला जीवाकडे गेला, रातोरात नोटीस दिलं आणि ते बी छुट्या पाऊस का
ते समजून आले. तुम्ही त्या दिवशी नेतृत्व करत होते ना समोर समोर राहून,
मजाक नाही आहे ना.
मजाकची गोष्ट आहे ना.
भाई तुम दुकान तोड़ो, तुम्हारी लिस्ट बनी क्या, तुमने प्रमाणित किया क्या, जिसका दुकान तोड़े उससे एग्रीमेंट किया क्या तुमने, कॉमन एग्रीमेंट तरी केलं का? तुम्ही इमल्याचे पैसे देणार आहे की नाही हे ठरवलं का तुम्ही?
मग इमलाई हटवून टाकला, जेसीबी आणली, त्या नोटीस मध्ये लिहिता की तोडण्याचा खर्च तुमच्याकडून घेऊ. टॅक्स घेताना लाजा नाही वाटल्या का?
लाज लागली का? तेवढं सामानाची नुकसान केली, सामानाची नुकसान केली, जेसीबी सामान काढू सुद्धा नाही दिलं.
यांच्या मुलाबाळांचं का? तुम्हाला त्या दिवशी बोललो होतो, एक आदमी को इसमें कॅन्सर है.
एवढ्या घाईनं जेसीबी लावली.
आता ते कॅन्सर पेशंट, आता एखाद्याचा जीव गेला ना तर तुमची ऐशी तैशी होऊन जाईल. तुम्हाला काय वाटलं? काय करता त्या कॅन्सर पेशंटसाठी मदत?
ते नाही काहीच नाही करत ते, काहीच नाही करत, काहीच नाही,
माझ्या आईला हार्टची बिमारी आहे. मा- माझी दुकानदारी तुटली.
इश्यू नहीं है, तोडो तुम, तुमको क्या करना है.
काहीच नाही करत.
पण तुम्हाला तोडण्याचे काही रूल्स रेग्युलेशन आहे की नाही? टॅक्स घेण्याचे जसे रूल रेग्युलेशन आहेत, तुम्ही इझिली टॅक्स घेतला का? ज्यांनी म्हटलं तर टॅक्स असाच लावून घेतला का? तेव्हा लाज नाही वाटली का नगरपालिकेला टॅक्स घेताना? तुम्ही सगळ्या व्यवस्था दिल्या ना त्यांना, नगरपालिकेने प्रोव्हाइड केली आहे ना. नगरपालिकेच्या एनओसी शिवाय, नगरपालिकेच्या टॅक्स पावती शिवाय महाजन को लाईन देते का? टॅक्स पावती दाखवल्याशिवाय नळ मिळतो का तुम्हाला? तुम्ही एकटे शहाणे आणि बाकी पूर्ण गाव वेडा आहे का?
येडे झाले म्हणून तर फायदा उचलला ना त्यानं.
चालेल, या पाच दहा लोकांच्या लालचे पोटी, पाच दहा लोकांच्या दबावामध्ये काम केलं का तुम्ही?
हे गरीबाच्या पासूनच तर आले का मोठ्या लोकांपासून आले का?
सत्तावीस तारखेपर्यंत हे प्रश्न सुटले पाहिजेत, लक्षात ठेवा. हे आमचं वॉर्निंग आहे, कोर्टा बिर्टाचं नाही.
जो आमचे हाल येतात ना, तर द्यायचे बी पाहिजे ना, नाही दहा रुपये रोजचे मजुरी करत होते, झाडू मारून झाले.
कोर्टाचा तुम्ही दिशाभूल केली आहे, कोर्टाच्या आदेशाची चुकीचा अर्थ लावून तुम्ही हे कारवाई केलेली आहे. तुम्ही कमिट्या बनवल्या नाहीत, तुम्ही कमिटीमध्ये या लोकांना घेतलं नाही, यांची यादी बनवली नाही, पैसे देणार आहे की नाही देणार ते ठरवलं नाही. ज्या जेसीबी तुम्ही वापरता त्या जेसीबी रात्री तिथं काम करते. लोक विचारायला येतात तेव्हा तुम्ही सांगता की पीडब्ल्यूडी केलं. तुम्ही काय भाड झोकत होते? तुमच्या अध्यक्षतेमध्ये कारवाई झाली ना? तुम्ही प्रशासकीय प्रमुख होतात ना या गावचे? ग्रामपंचायतची धज्जा उडवून टाकली नगरपालिकेची. सत्तावीस तारखेपर्यंत सगळं झालं पाहिजे, याद राखा, नाहीतर तुम्हाला कोण साथ देतो आम्ही बघू.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.